नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. आपण यावेळी आता चोरखंडी तलाव हे जो अ, फुलपाडा परिसरात आहे त्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आज बघू शकता एवढे तमाम वे- कॅमेरामॅनला विनंती आहे की तुम्ही दाखवा, एवढे लोक आज इकडे उपस्थित आहे, कारण की इकडे काल संध्याकाळच्या वेळेला पाच वाजता ठीक एक युवक जे बावीस वर्षाचा होता अक्षय पाटील नावाचा व्यक्ती, त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्याबरोबर आज आतापर्यंत दुसरा दिवस झालेला आहे, बारा तास वरती उलटून गेलेले आहे, तरी पण सुद्धा जे अग्नि अग्निशमनाचे दलचे लोक आहे त्याबरोबर त्याला शोध प्रक्रिया चालू आहे. पण सध्या मोठा प्रश्न चिन्ह निर्माण होतो का सध्या एवढी वेळ का लागली, प्रशासनकडे अजूनपर्यंत एवढी यंत्रणा नाही का? या सर्व गोष्टीचा आपण विचार स्थानिक लोकांबरोबर करणार आहे. नेमका काय घडलेला कालच्या दिवसामध्ये आणि काय प्रकरण होता. आमचे जे स्थानिक लोक आहे जे त्या बिल्डिंगमध्ये अक्षय राहायचा त्याचे जवळचे लोक आहे, काय सांगणार? आपलं नाव सांगा, काय घटना घडली काल?
माझं नाव प्रमोद मोंडे. काल संध्याकाळी चार साडेचारने अ, घटना घडली. मुलं प- खेळायला इथे आलेली होती. त्यानंतर अ, क- किती चार चार पाच लोक आलेले मुलं काहीतरी मला पण एवढं चार पाच जण.
किती लोक आलेले त्याच्याबरोबर किती लोक?
त्यानंतर ते पुढे त्यांनी फोन केला. फोन करून त्यांचे मित्र वगैरे आले. मित्रांनी प्रयत्न केला, आतमध्ये मित्र तिचे मित्र उडून डुबून पाण्यामध्ये प्रयत्न केला स्वतःचा, पण नाही भेटले. त्यानंतर मग फायर ब्रिगेड संध्याकाळी सहा सात सहाच्या दरम्यान आले का त्याला सहा वाजता तरी फायर ब्रिगेड ते आले. फक्त किनाऱ्याला उभं राहून होता, मशीनवरती चक्कर होते, आतमध्ये कोणी उतरला नाही. ही जी मुलं होती, मित्र होती, तिथे उत- पाण्यामध्ये उतरून शोधत होती मुलांना. त्यानंतर सात वाजल्याच्या नंतर ते मशीन बंद केली आणि ते लोक घरी निघून गेले.
म्हणजे दोन तीन तास ते फक्त शोधाचा प्रक्रिया गल टाकून केला.
वापस हा शोधायचा प्रयत्न काल टाकून मुला नाही केलाच नाही काल काहीच नाही केला. फक्त मशीनने चेक केला आणि मग बोट आली होती. बोट ती संध्याकाळी थांब थांबली. ते बोट पाणी भरलं. पाणी भरल्यानंतर बोट ती अं, चालत नव्हती, हवेच्यामुळे चालत नव्हती आणि थोड्या वेळाने ते निघून गेले सात वाजता.
आमच्या बरोबर जे ते अक्षय पाटील बरोबर जे मुलं होते ते पण आपल्या जोडीला उपस्थित, ते खरी गोष्ट काय झाली ते सांगणार. मला काय नाव आहे तुझा, काय झालेला काल जे आज अक्षय पाटील तुमच्या बरोबर आहे, तुमचा मित्र होता, कशासाठी आलेला आणि त्याच्यानंतर काय झालं?
माझं नाव करण प्रमोद मोंडे आहे. आम्ही सगळे मित्र असेच पहिला भेटवतोच रविवारचे, कारण आम्ही सगळे कामाला जातो. आम्ही असे भेटायला आलो फक्त डॅमवर भेटलेलो. नंतर मग काय माहिती मध्येच आम्ही असे म्हणजे पाटीलने पहिला मला फोन केलेला सकाळी, हे अकरा वाजता फोन केलेला. मी त्या झोपलेलो घरी, त्या पण फोन नव्हता कारण मी झोपलेलो म्हणून. तीन वाजता मला परत फोन केला, बोलला पाटील की चल डॅमवर चल. तर मी निघालो, खाली आलो, डॅमवर आम्ही पोचलो. नंतर मग आम्ही पुढे पुढे आलो. इथे आलो तर इथे आम्ही फक्त फोटो काढायला आलो. फोटो विडो काढले. फोटो विडो काढून मग अ, जाणार होतो तोपर्यंत मग असं त्यांचं म मन झालं की पोहूया, कारण मी बोललो की आम्ही तर आम्ही चार जण आम्ही होतो.
त्याला पळायला यायचं का?
थोडं थोडं यायचं, जास्त त्याला काहीच नाही यायचं, जास्त पोहायला थोडं थोडं यायचं.
तुम्हाला कल्पना होती किती खोल आहे याच्यात?
आम्हाला कल्पना, मी त्याला बोलत पण होता आम्हाला आम्ही त्याला की नको पुढे जाऊ, पुढे नको जाऊ, इथेच थांब, इथं जाऊ पण नको पाण्यात. पण इथे कसं इथे खड्डे आहेत म्हणून आम्ही त्याला बोललो की इथे नको जाऊ, तरी पण तो पुढे पुढे करून जात होता. पण त्याला प- नंतर मग आम्ही तिकडे कोण्यावर होतो, एवढं एवढं पाण्यात होतो मी पण धोपराच्या एवढंच होतो, आम्ही पुढे गेलोच नाही.
आणि त्याला बोलतो पाठी आहे पाठी आहे, तर ना आला तिकडे, तर तिकडे तो म्हणजे तडपायला लागला पूर्ण. तर आम्ही पूर्ण फिरत फिरत पूर्ण धावत धावत गेलो, तोपर्यंत त्याचा जीव सुटला आणि तो खाली गेला लगेच.
फायर ब्रिगेडची टीम अग्निशमनची टीम कधीपर्यंत आली?
साडेसहापर्यंत आली.
साडेसहा पर्यंत त्यांनी काय चालू केलं?
साडेसहाला आले, उभे होते पोलीस लोक तिकडे वरती उभे होते. चार जण इथे, दोन जण इथे होते, दोन जण तिकडे होते आणि इकडे फायर ब्रिगेड तिकडे होते उभे, पण त्यांनी काहीच नव्हतं, मीटरने चेक करत होते, बाकी काय बोलत नव्हते, काय उतरले पण नाही. आमचेच सगळे पोरं तिकडे उतरलेले, आमच्या एरियातले सगळे पोरं उतरले तिकडे सगळे.
पाण्यात कोण उतरलं? पोरांनी उतरले जवळचे आणि ते बाहेर होते.
हां, आमचेच. हां, ते लोक भारतातले लोक कोणीच आत- आतमध्ये उतरले नाही. बोटची व्यवस्था काही नाही केलेली. संध्याकाळ सात वाजायला आली तरी पण त्यांचं काहीच नाही पत्ता, काय न रशी ना काही.
आणि आता दुसरा दिवस शोध चालू आहे कंटिन्यू सकाळी सात वाजेपासून. काय वाटतंय, किती टाइम अजून लागणार का? तुम्हाला वाटतंय का ते बरोबर काम करताय?
नाही, काय करत नाहीत काम.
काम काय नाही बघितलं आहे, थेट त्यांनी सांगितलेलं आहे का प्रशासन अग्निशमनाचं दल आहे जे महानगरपालिका त्यांना ऑपरेट करते, सध्या ते काही काम करत नाहीये, कारण की कालचा दिवस होता, संध्याकाळची वेळ होती, एवढं खोल आहे या तलावात, पण तरी सुद्धा त्यांनी इकडचे स्थानिक लहान मुलांना आतमध्ये पाठवला. हे कुठला प्रशासन जबाबदारी घेतो आणि ते स्वतः बाहेर उभं राहून त्यांना सांगत होते असं असं ऑपरेट करा, म्हणजे तनखा हे घेणार, मजा हे घेणार आणि जीव दुसऱ्याचा जाणार. आता आमच्याबरोबर स्थानिक जे इकडचे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता आहेत, त्या त्या परिसरात राहतात, त्यांचं कार्यालय, त्यांच्याकडे आपण चर्चा करणार. कारण कालपासून ते पण या स्पॉटवरती त्यांच्या जोडीला उपस्थित आहे. काय सांगणार बाळू बेंद्रेजी, आपण पण या सर्व प्रकरणामध्ये कालपासून यांच्या जोडीला उपस्थित आहे, काय वाटतं प्रशासन आपलं काम प्रॉपरली करत आहे का आणि आज आतापर्यंत बॉडी सापडली नाहीये?
बघा, प्रशासनाने जर आज चांगलं काम केलं असतं तर आता ही परिस्थिती आली नसती एवढी वेळ. आज चोवीस तास व्हायला आले त्याच्यामधून. ही दुःखद अंत आहे. आता बोलण्याचे आपल्याला तेवढं हे नाही, पण त्यांना आम्हाला तर हे खंत वाटतो आणि मी म- प्रशासनाचा निषेध करतो, कारण ते जी पाहिजे ती सुविधा तुम्ही दिलीच नाही. तुम्ही नुसतं बाहेरून बाहेरून तुमची चार माणसं अंतर बाहेरून बघतात. आता तुम्ही आम्ही जी बोट मागवली त्या बोटीमध्ये मशीन मागवली, ती मशीन पण तुमचे काम करत नाही. आता तुम्ही बघा समोर ते आहेत पक्ष, एखाद्या मुलाला कसं बिस्किट देतो रडत असताना का तसंच ती मनोरंजन लोकांचं केलेलं आहे. बाकी पाहिजे तशी काही वस्तू केलीच नाही, पाण्यात उतरत नाही ना त्याचे हे केलेले पक्ष बाहेरून बघतात आणि सांगतात. पानबुडी पाहिजे ती पण नाही, तुमच्याकडे सुविधाच नाही आहे, मग तुम्ही करताय काय?
एवढे लाखो करोड रुपये टॅक्स गोळा होते वसई विरारमधून आणि त्याची टॅक्सीने आपल्याला आपल्याला सुविधा भेटली पाहिजे म्हणून लोक टॅक्स भरतात आणि अशी सुविधा
त्याच्यासाठी मग सुविधा बिलकुल देतच नाही ना. याच्यामध्ये तुम्ही सोन्याचा मेल उभा केलाय ना, सोन्याचा मेल उभा केला पण त्याचा उपयोग काय? म्हणजे लोकांचा जीवाशी खेळताय तुम्ही लोक.
आता जे जेवढा उशीर होणार तेवढा त्रास वाढत जाणार. इकडे लोक पण उपस्थित आहे, पावसाचा टाइम आहे, काय सांगणार प्रशासनाला तुम्ही कठोर?
प्रशासनाला आम्ही एकच विनंती करू का बघा, ही आता तुम्ही पाहणी करताय, बघताय, आता न्यूजवाले आहेत, तुमचं मी खरोखर मनापासून धन्यवाद करतो, कारण ते जसं कळल्यापासून तुम्ही लोक उपस्थित आहेत इथे, पोलीस प्रशासन पण आलेले आहेत आणि पण बाकीचे इतर लोक कोणी त्याच्यातले अधिकारी इकडे यायला मागत नाही. कोणी अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ऍक्शन परत घेतलं पाहिजे तातडीने, का बाबा त्यांना सुविधा ते बुडण्या बुडून याची काढण्यासाठी लगेच पटापट त्याच्यावर अंतर गेलं, ते काहीच नाही, लापरवाही.
म्हणजे प्रशासनाची लापरवाही आहे.
आपला काम करतो
प्रशासनाची व्यवस्था तशी नाही आहे. प्रशासनाच्या जे कार्यकर्ते त्यांचे जे आलेले त्यांना मी विचारलं तर ते म्हणतात, आमच्याकडे सुविधा जेवढी आहे तेवढीच आम्ही करतोय, आमच्याकडे सुविधा, त्यांचं म्हणणं आहे सुविधा आपल्याकडे कमी आहे.
असं त्यांचं म्हणणं होतं.
इथं आतापर्यंत पान पाण्यामध्ये जाऊन जर ऑक्सिजनची व्यवस्था करणार किंवा पानपुडीवाला असता तर आतापर्यंत शोध लागला असता. पण काल संध्याकाळी मी इथे मी स- साडेचार पाच वाजता आलेलो आहे, त्यावेळी पण मी बघितली लोकल मुलं मेहनत करत होती, पण बाहेरचं प्रशासनाची काही मेहनत नव्हती याच्यामध्ये. आणि आज सकाळी मी साडेसात वाजता सुद्धा अग्निशामकच्या दलाला ऑफिसला जाऊन त्यांना मी इन्क- चौकशी करून त्यांना बोलवून घेतलं इकडे. पण ते बोलले की आमची गाडी यायला वेळ लागेल थोडा, आम्ही ड्रायव्हर आमचा यायचा बाकी आहे, तर येतो चला पुढे, म्हणून त्यांनी पाठवलं.
म्हणजे जीव त्यांना महत्वाचा नाही कोणाला.
हा, पण ते आले आठ साडेआठच्या दरम्यान आले, तेव्हापासून शोधतायत, पण काही त्याचा सो- त्या शोधण्याचा काही अर्थच नाही आहे, काय सु- हे लागलेलं नाही आहे त्याचा. अजून बॉडीचा शोध लागला.
बघितलं, लोकांचा आक्रोश आता वाढत चाललाय. जसं जसं टाइम पिरियड वाढत चाललाय तशा प्रकारे लोकांचा आक्रोश पण वाढत चाललाय. काल पाच वाजता ती घटना होती आणि आता दुसरा दिवस आहे, बारा वाजता उलटून गेलेले, तरी सुद्धा शोध प्रक्रिया चालू आहे. अ, अग्निशमनाचे दल लोक का शोधताय, पण कशा प्रकारे शोधताय तुम्ही बघू बघू शकता लाईव्ह. कारण की सध्या लोकांचा जो जीव त्याचा पोरगा गेलाय, त्याच्या मनात काय दुविधा चालू असेल, त्याच्या घरात काय सण असेल ते पण बघण्यासारखं असेल. पण भला लोकांनी जे आपले आक्रोश व्यक्त केले प्रशासनबद्दल, प्रशासन करते काय, प्रशासन एवढे करोड रुपयाची टॅक्स जे महापालिकेच्या मार्फत घेत राहते तर लोकांना सुविधा काय देते ते पण मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. सध्या आतापर्यंत एवढं प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या थिंकिंग ऑफ युथच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.